असतो आपला काहीतरी मिळवण्याचा अट्टहास. असतो आपला काहीतरी मिळवण्याचा अट्टहास. ते मिळवण्याकरिता करावे अचूक प्रयास. ते मिळवण्याकरिता करावे अचूक प्रयास. प्रयास आपल्याला शक्ती देतो, देतो नवे बळ. प्रयास आपल्याला शक्ती देतो, देतो नवे बळ. प्रयास करता ध्यासपूर्ती होते आणखी प्रबळ. प्रयास करावे कठोर, प्रयास करावे कठोर मिळवण्या आपली इच्छा. प्रयास करावे कठोर मिळवण्या आपली इच्छा. गुरु माता पिता मित्र यांचीही तीच अपेक्षा. कठीण समयी देतो ध्येयास नवज्योती. कठीण समयी देतो ध्येयास नवज्योती. प्रयास करता निर्मळ, प्रयास करता निर्मळ घडते आयुष्यात क्रांती. पैसा अडका पडतो तोडका. पैसा अडका पडतो तोडका. प्रयास करता प्रत्येक प्रसंग होतो अपंग मोडका. पैसा अडका पडतो तोडका. प्रयास करता प्रत्येक प्रसंग होतो अपंग मोडका. प्रयास करावे अंतापर्यंत. प्रयास करावे अंतापर्यंत. प्रयास करावे अंतापर्यंत. जावे दुःख, जावे दुःख नरकापर्यंत. प्रयास करावे अंतापर्यंत. जावे दुःख नरकापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर शेअर्स करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.